नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो की वातावरण आपल्या महाराष्ट्रात, अमरावती जिल्ह्यात आणि नागपूर विदर्भातील कशा पद्धतीचं वातावरण आहे. तर बघा, आज होळी आहे. सर्वप्रथम होळीच्या तुम्हाला मंगल कामना आहे माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून. तर आज आपण डेस्कटॉपवर येऊया शेतकरी मित्रांनो, बघूया. हे बघा, आपण आलो साहेब डेस्कटॉपवर. तर आज आपण बघणार आहोत वेदर रिपोर्ट. हे बघा, तर कसं वातावरण राहील आपलं, हे बघा. तर आपण हे बघा, हे नकाशा आहे आपला भारताचा. हे बघा, ह्या जो भारताचा नकाशा, पाणी बघा, बघा इंडिया, मध्य प्रदेशमध्ये काही पाणी नाही आहे. महाराष्ट्रात हे आपलं महाराष्ट्र, नागपूर, अमरावती तालुका, नांदेड तालुका, कुठे पाणी दाखवत नाही. पण पाणी जे दाखवत आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला, हे बघा, इकडे न्यू दिल्ली, हरियाणा नाही का, इकडे पंजाब साईडनं, हिमाचल प्रदेशनं पाणी आहे. तर आपल्या इकडे पाणी नाही आहे शेतकरी मित्रांनो. पाण्याचा अंदाज जर बघितलं म्हटलं तर जसं आपल्या अंदाजानुसार 10 फरवरीला पाणी आला, तिथून नंतर मार्च 17-18 मार्चला पाणी आला. तर आता समोर आपण जर पाहतो म्हटलं अंदाज तर एप्रिलला 17, 18, 19ला पाणी येण्याची शक्यता आहे शेतकरी, कारण की अजून काही आपल्या भारतात प्रत्येक राज्यामध्ये थोडा कुठे ना कुठे पाणी चालू आहे. तर इथेच थांबूया आता शेतकरी मित्रांनो आपण. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा शेतकरी मित्रांनो. मी या व्हिडिओमध्ये इंस्टाग्रामची लिंक देणार आहे आणि तुम्ही नक्की फॉलो करा. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. तर धन्यवाद.